Tuljapur Drugs प्रकरणातील आरोपींविरोधात MCOCA अंतर्गत कारवाई होणार आहे. तसंच जामिनावर बाहेर आलेल्या आरोपींवर देखील MCOCA अंतर्गत कारवाई केली जाणार आहे. तसंच तुळजापूर Drug प्रकरणातील फरार आरोपींना अटक करण्यासाठी dharashiv चे पालकमंत्री pratap sarnaik यांनी पोलिसांना ultimatum दिलाय. पंधरा ऑगस्टला ड्रग्जबाबत बैठक आहे, त्यापूर्वी सर्व आरोपींना अटक करा अशा सूचना सरनाईकांनी केल्या आहेत. तसंच पालकमंत्री येतात म्हणून त्यांना दाखवण्यासाठी आरोपींना अटक होत असेल तर ते चुकीचं आहे असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान तुळजापूर Drug प्रकरणामध्ये अजूनही चौदा आरोपी फरार आहेत.
जे काही ड्रग्स मधले जे आरोपी आहे, भले ते जामिनावर जरी सुटले असेल तरी खरेखुरे जे आरोपी आहेत त्या प्रत्येकाला मोका लावा, त्यांच्या मोका अंतर्गत परत त्यांना अटक करा, तरच ड्रग्सचे समूळ उच्च उच्चाटन होईल असं मी एस पीना सांगितलेलं आहे. त्या माध्यमातून सगळ्या police अधिकाऱ्यांना सूचना दिली. त्यांना ultimatum दिलेला आहे की पंधरा ऑगस्टमध्ये जेव्हा बैठक या संदर्भातील होईल तेव्हा तोपर्यंत जास्तीत जास्त आरोपी त्यातले किंवा सगळे आरोपी पकडले गेले पाहिजे अशा सूचना मी केलेल्या आहेत.